स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 25 जून, वार मंगळवार आणि आज आलेली आहेत अंगारक संकष्टी चतुर्थी. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजेच संकटाचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत करतो, उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री गणेश त्याचे सर्व संकट दूर करतात, त्याच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपतीलाच विघ्नहर्ता असं सुद्धा म्हटले जाते. त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाही असं मानलं जातं आणि म्हणूनच हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. अंगारकी चतुर्थी जी आहे तर ती फक्त वर्षातून एकदा किंवा दोनदाच येते. जर आपण या दिवशी संकल्पयुक्त व्रत करून बाप्पांची मनोभावे पूजा केली तर आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा ही बाप्पांच्या कृपेने पूर्ण होते. जर या दिवशी व्रत केलं तर आपल्याला वर्षातील सर्व संकष्टीचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठे सर्वजण व्रत करून बाप्पांची पूजा करतात. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू आपल्या घरात जाळल्याने घरातील सर्व दोष, अडचणी, भांडणे, नकारात्मकता दूर होऊन 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. उपाय घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, जसे की पितृदोष असेल किंवा काही ग्रहदोष असेल आणि या दोषांमुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, यामुळे सतत आपल्या घरामध्ये अडीअडचणी येत असेल, या अडीअडचणींमुळे घरामध्ये सतत वाद होत असेल, हे वाद नवरा बायकोंचे असेल किंवा आई मुलांचे असेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल, मुलं वाईट मार्गाला लागलेली असेल, तसेच आपल्या घरातील मुलांचे विवाह योग जे आहेत तर ते जुळून येत नसेल, मुलं भरपूर शिकलेले आहेत परंतु मुलांना नोकरीच मिळत नाही, यासारख्या समस्या दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावी मानला जातो. या दिवशी गणपती बाप्पा जे आहेत तर ते अतिशय प्रसन्न असतात. ते त्यांच्या 4 मस्तक आणि 4 हाताच्या रूपात असतात. यामुळे गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि याच वेळी जर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायाचं आपल्याला 100% फळ प्राप्त होत असतं.
आणि म्हणूनच आपण हा उपाय करणार आहेत. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत फक्त गाईच्या शेणाची गौरी. गाईचं जे शेण असतं, वाळलेलं शेण, त्याला गौरी म्हणतात. ज्या प्रकारे गाईला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, गाय ही स्वर्गात सुद्धा प्रिय आहेत. चतुर्थी दिवशी गाईची पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. अगदी त्याच प्रकारे गाईच्या शेणाला सुद्धा खूप महत्त्व आहे. म्हणून यासाठी आपल्याला गाईचं थोडंसं शेण जे असतं, शेणाची गौरी, तर ती घ्यायची आहेत. खेडेगावामध्ये तुम्हाला ही सहज भेटून जाते, परंतु सिटीमध्ये मिळत नाही. तर सिटीमध्ये बघा जिथे पूजेचं साहित्य मिळते तर तिथं ह्या छोट्या छोट्या गौऱ्या ज्या आहेत तर त्या मिळतात, तर तिथून तुम्हाला आणायचे आहेत. यानंतर ना या गौरीवरती तुम्हाला 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि हे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे. एक भांडं घ्या, भांड्यामध्ये ही गौरी ठेवा, त्यावरती या कापराच्या वड्या आणि 2 लवंगा ठेवा आणि हे तुम्ही प्रज्वलित केलं की यावरती तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूप जे असतं ना ते तुम्हाला टाकायचं आहे. आणि यानंतर हे तुम्हाला पेटून त्याचा धूर जो आहे तो संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. हे घरात फिरवल्याने घरातील वाईट शक्ती जी आहे तर ती नष्ट होते. वाईट शक्ती आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं, आपल्या घराचं रक्षण होत असतं. आणि जर तुम्हाला वाईट स्वप्नांचा त्रास होत असेल, वाईट स्वप्न तुम्हाला पडत असेल तर रात्री झोपताना सुद्धा बेडरूममध्ये तुम्ही कापूर जाळायला सुरुवात करा. घरामध्ये रात्री झोपताना कापूर जाळला तर आपल्याला वाईट स्वप्न जे आहे तर ती पडत नाही आणि वातावरण एकदम शांत राहते आणि यामुळे आपल्याला रात्री शांत झोप लागते. हे कापूर जाळून संपूर्ण घरामध्ये आपल्याला धूर फिरवायचा आहे. यानंतर पुन्हा भांडं तुम्हाला देवघरासमोर नेऊन ठेवायचं आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा आज संध्याकाळी. हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला स्वतःच तुमच्या घरामध्ये अनेक बदल जे आहेत तर तुम्हाला घडून येताना दिसतील. सतत नवरा बायकोची घरामध्ये भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दररोज रात्री झोपताना काय करायचं आहे, एक कापराची वडी ही उशीखाली घेऊन झोपायचं आहे. यामुळे नवरा बायकोची भांडणं जे आहेत ते दूर होतात. तर हा सुद्धा एक उपाय तुम्ही नक्की करा. तसेच मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही कामात यश मिळत नसेल तर आजच्या दिवशी मुलांच्या हातून बाप्पांना 21 दुर्वा अर्पण करा आणि मुलांकडून तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. यामुळे सुद्धा मुलांची प्रगती होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.